महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव चालू आहे. त्यामध्ये आणखी भर म्हणून Chhaava चित्रपट प्रदर्शित आहे. आपल्या समोर काही प्रेक्षक आहेत, आपण त्यांच्याकडून आपल्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, काय सांगा, कसा आहे चित्रपट आणि कसा वाटला तुम्हाला?
मराठ्यांच्या पराक्रमाच्या इतिहासातील सुवर्ण पान म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आतापर्यंत अनेक सिनेमे येऊन गेले, परंतु छत्रपती शिवरायांचं कॅरेक्टर आतापर्यंत कोणालाही चांगल्या पद्धतीने दाखवता आलं नव्हतं. परंतु ह्या चित्रपटाच्या माध्यमातून अतिशय जाज्वल्य इतिहास आणि संभाजीराजांचा पराक्रम या सिनेमाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. मराठ्यांच्या इतिहासात या सिनेमाच्या माध्यमातून पाहायला मिळाला. अतिशय आनंद वाटला आणि खूप सुंदर चित्रपट आहे.
तुम्हाला कसा वाटला?
खूप सुंदर मूवी आहे. आम्ही सर्व शिवभक्त संदीप कुत्तेकरांचे खूप खूप आभारी आहोत, त्यांनी महाराजांचा इतिहास जगासमोर आणला. आमच्यातर्फे five five point five rating.
आपल्याला कसा वाटला आणि
सिनेमा खरंच बघण्यासारखा आहे. एकदम उत्कृष्ट सिनेमा आहे. महाराजांचा उभं इतिहास त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांनी एकदा सिनेमा बघा.
आपल्याला कुठला सीन आवडला त्याच्यात?
सगळ्यात भारी सीन आहेत, म्हणजे सिंहाचे वगैरे जाबडे फाडलेले वगैरे मस्त आहेत. भारी पिक्चर, सगळ्यांना बघायला यावे. बघितल्यानंतर हातावर वगैरे काटे वगैरे येते. मस्त भारी.
एकंदरीत पाहता Chhaava चित्रपट हा फार उत्कृष्ट आहे आणि शिवप्रेमीसाठी तर खूप चांगला आहे. एकंदरीत तुम्हाला बरोबर काय म्हणतात?
धर्मवीर संभाजी महाराज की जय. सर्वप्रथम अं, चित्रपट एकदम असा म्हणजे युनिक आहे आणि चित्रपट सर्वात महत्वाचं म्हणजे की मराठीत असता मग मराठीत फक्त महाराष्ट्रात प्रदर्शित होतो.
कारण चित्रपट हिंदीमध्ये आहे. पूर्ण ऑल इंडियामध्ये चित्रपट कोणी पाहू शकतं. आणि चित्रपट इतका म्हणजे असं अं, म्हणजे हसण्याचा विषय नाही, काय नाही, ती आस्था आहे आपली. कारण आपण सिरियस एकदम असं बघितलं पाहिजे, म्हणजे व्यवस्थित पद्धतीने. महाराजांचा इतिहास ज्यांनी वाचलेला आहे त्यांना चित्रपट व्यवस्थित समजेल, पण अं, ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी हा एक प्रेरणादायी विषय आहे. आणि जेवढे छत्रपती शिवाजी महाराज प्रेरणादायी आहेत ते म्हणजे तसेच छत्रपती संभाजी महाराज ही आपल्यासाठी आस्था प्रेरणा आहे. अं, कारण छत्रपती संभाजी महाराजांनी भरपूर अं, तिथं हिंदू धर्मासाठी त्याग केलेला आहे. तो त्याग या चित्रपटामध्ये दाखवण्यात आला आहे आणि सर्वांनी चित्रपट आवर्जून पाहावा हीच नम्र विनंती सर्व प्रेक्षकांना.
तर एकंदरीत पाहता या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची कहाणी लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या या चित्रपटाच्या माध्यमातून काम केलेलं आहे. विक्रम राठोड, NavaRashtra navabharat, धाराशिव.